कल्याण अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गावर निसर्गाने मुक्तहस्त उधळण केलेला हा माळशेज घाट आहे. जणू काही आकाश जमिनीला टेकलेलं आहे. डोंगर दऱ्यातून धुके धुकं संपूर्ण दिसत आहे. सध्या पावसाळा सुरू झाल्यानंतर माळशेज घाटाचं सौंदर्य अजूनच खुलून दिसतंय. या डोंगर दऱ्यातून फेसाळताना धारा, जशा काय दुधाच्या धारा, या हिरव्या शालू पांघरून केलेल्या किंवा परिधान केलेल्या नववधूप्रमाणे हा संपूर्ण माळशेज घाट दिसतो. संपूर्ण ठाणे, मुंबई असेल या परिसरातील पर्यटक इथे येतात आणि या नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटांना घाटाचा आस्वाद घेतात. आता पावसाळा चालू झाल्यानंतर इथे पर्यटकांची गर्दी होईल आणि या गर्दीतून इथे स्थानिक तरुणांना देखील रोजगार उपलब्ध होतोय. फक्त पर्यटक येणाऱ्या पर्यटकांना इतकीच विनंती आहे की आपण आल्यानंतर नैसर्गिक सौंदर्याचा मनमुराद आनंद घ्यावा. कुठे हुल्लडबाजी करू नये, मद्यसेवन करू नये. नैसर्गिक या माळशेज घाटाचे पावित्र्य जपावे आणि निसर्गाने मुक्त हस्त उधळण केलेल्या या सौंदर्याचा पुढील वर्षासाठी आपण आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयाच्या कुप्प्यामध्ये साठवून ठेवावे असा हा माळशेज घाट. या माळशेज घाटामध्ये जरूर सर्वांनी यावे. मी यस न्यूजसाठी संजय कांबळे, माळशेज घाट, ठाणे.